या क्षणाची सर्वात मोठी बातमी, धाराशिव जिल्ह्यातील कळंब शहरामध्ये धाडसी दरोडा पडलेला आहे. या दरोड्याचे C C T V footage आपल्या हाती लागले असून आम्ही थेट हे प्रेक्षकांसाठी दाखवत आहोत. काल शनिवार दिनांक अठरा रोजीच्या रात्रीच्या सुमारास कळंब शहरातील ढोकी रोडवर असलेल्या गणेश ट्रेडिंग कंपनीच्या वरच्या मजल्यावर राहत असलेल्या मालकाच्या घरामध्ये चार ते पाच दरोडेखोरांनी धाडसी दरोडा टाकला असून यावेळी दरोडेखोरांनी विविध साहित्याचा वापर करत घरातील लॉकर्स तोडून साधारण एक लाख रुपये रक्कम व काही सोने घेऊन पसार झाल्याची घटना घडली असून या सर्व घटनेचे C C T V footage आपल्या सर्व प्रेक्षकांसाठी दाखवत आहोत. या धाडसी दरोड्यामुळे कळंब शहरात दहशत पसरली असून या दरोड्यातील तीन आरोपींना पकडण्यात कळंब पोलिसांना यश आल्याची माहिती देखील समोर येत आहे. पोलिसांनी या तीन आरोपींना अटक केल्यामुळे या प्रकरणातील अन्य आरोपी देखील लवकरच अटक होतील असे देखील बोलले जात असून या धाडसी दरोड्यामुळे कळंब शहर मात्र हादरले आहे. जिल्ह्यातील व राज्यातील अशाच प्रकारच्या विविध बातम्या पाहण्यासाठी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा आणि आपण तात्काळ अशा प्रकारच्या विविध प्रकारच्या बातम्या पाहू शकता आमच्या धडक बेधडक महाराष्ट्र न्यूज चॅनलवर. कळंब शहरातील कळंब ढोकी या मुख्य रस्त्यावर असलेल्या गणेश ट्रेडिंग कंपनीच्या वरच्या मजल्यावर राहणाऱ्या गणेश ट्रेडिंग कंपनीच्या मालकाच्या घरामध्ये पडलेल्या या दरोड्यामुळे कळंब पोलिसांसमोर चोरट्याचे मोठे आव्हान उभे राहिले असून कळंब शहरामध्ये पोलीस गस्तमध्ये वाढ करावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून होत आहे.
अशा विविध प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व तात्काळ अशा विविध प्रकारच्या बातम्या पहा धडक बेधडक महाराष्ट्र न्यूज चॅनलवर.